कथा सांगणारे लहान आहेत आणि कथा ऐकणारे वयानं मोठे आहेत. इथं बी असंच आहे आता, बरोबर आहे ना? ज्या ऐकायला महिला बसल्या माझ्या एवढे त्यांचे मुलं असतील, बरोबर आहे ना? माझ्या एवढे त्यांचे मुलं असतील, मुली असतील, काहीचे नातू असतील. आता हे फेट्यावाले म्हातारे आहेत, माझ्या वयाचे यांचे नातू असतील, बरोबर आहे ना बाबा? बरोबर आहे ना? पहा, सेम असंच होतं पहिलं. या सूत महाराज वयानं लहान आहेत, पण शौनक आदी ऋषी त्यांच्यापेक्षा वयानं मोठे आहेत. पण ऐका, वयानं जरी मोठे असले तरी सूत महाराजाचं श्रद्धेने ऐकत होते. का? वयाला नुसत्या किंमत नसते, ज्ञानाला किंमत असते. एखाद्याला म्हणलं अहो नका पाया पडू आमच्या, ते म्हणतात महाराज अहो आम्ही तुमच्या वयाच्या पाया पडत नाही, आम्ही तुमच्या ज्ञानाच्या पाया पडतो. वयाला काय करता? वयाच्या प्रबोधे विचारजा नाही, समान तो देही बालकाच्या. वयाला शोभेल असे विचार नसतील तर त्याला बालिश किंवा पोरकट म्हणतात. हे बघा, वय हे ज्ञानाचं असावं. माणसाचं आयुष्य ज्ञानाचं गृहीत धरल्या जातं बरं का. ज्ञानानं माणसाचं आयुष्य मोजल्या जात असतं. मूर्खस्य गात्राणी वर्धन्ते किंतु ज्ञानम न वर्धन्ते. मूर्ख माणसाचे अवयव वाढतात, ज्ञान वाढत नाही. आणि अवयव वाढल्याला काही किंमत आहे का? काही किंमत नाही. काही माणसं म्हणतात आमच्या एवढे उन्हाळे तुम्ही पाहिले नाही. अरे तुम्ही फक्त उन्हाळे पाहिले, आम्ही उन्हाळ्यात पावसाळे पाहिले गेल्या वर्षी. आमच्या एवढे फॉरवर्ड थोडे आहे तुम्ही, बरं काय ना? अवयवाचा ज्ञानाचा संबंध नसतो. हा, अवयव वाढतात काही माणसाचे, पण ज्ञान वाढत नाही. म्हणून माणसानं ज्ञानाच्या दृष्टीनं पाहिलं पाहिजे. ज्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली त्या ज्ञानेश्वर महाराजांचं वय किती होतं? ज्ञानेश्वरी सांगितली तेव्हाचं वय होतं 16 वर्ष. कळतं ना माझं बोलणं? ज्ञानेश्वरी सांगितली तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांचं वय अवघं 16 वर्षाचं. ज्यांनी भागवत सांगितलं ते शुकाचार्य महाराज, त्यांचं वय सुद्धा 16 वर्ष. संभाजी राजानं संस्कृत मधला बोधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला वयाच्या 14व्या वर्षी. छत्रपती शिवाजी महाराजानं भगवान शंकराच्या पिंडीवर रायरेश्वरावर स्वराज्याची पहिली शपथ घेतली तेव्हा राजाचं वय अवघं 16 वर्षाचं. आपल्याला चुकीचं सांगितलं, 16वं वरीस बोला, 16वं वरीस धोक्याचं. हे चुकीची माहिती आहे आपली. 16वं वरीस खरं मोक्याचं आहे, कारण ज्ञानेश्वरीची निर्मिती वयाच्या 16व्या वर्षी, भागवत सांगणारे वयाचं 16वं वर्ष, आणि स्वराज्याची शपथ भगवान शंकराच्या पिंडीवर छत्रपतीने घेतली ती वयाच्या 16व्या वर्षी. अहो एवढे महत्वाचे काम वयाच्या 16व्या वर्षात झाले. मग वयाला किंमत आहे का?
ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरी वयाच्या 16व्या वर्षी सांगितली, आपल्याला 80व्या वर्षी कळना. बरोबर आहे ना? आपल्याला 80व्या वर्षी कळना. मग महाराज म्हणले वयाचा संबंध नाही, ज्ञानाचा आणि वयाचा संबंध नसतो. 88,000 ऋषीमुनी जरी वयानं मोठे असले तरी सूत महाराजांना सगळे मानतात का? सूत महाराजांकडे ज्ञान होतं. हे 88,000 ऋषीमुनी सूत महाराजांना म्हणतात, महाराज आम्ही अज्ञानी जीव आहोत आणि तुमच्याकडं कोटी सूर्याप्रमाणे ज्ञान आहे. थोडासा नॉर्मल इको ठेवायला. आम्ही 88,000 ऋषीमुनी तुमच्या समोर बसलेले आहोत, पण आम्ही अज्ञानी आहोत आणि तुमच्याकडं कोटी सूर्याप्रमाणे ज्ञान आहे. हे बघा बरं का, कोटी सूर्य एकत्र आल्यानंतर किती प्रकाश होईल? एक सूर्य आहे तर माणसं उन्हात बसनात. एका सूर्याच्या प्रकाशानं हे जग प्रकाशमान आहे. आणि असे जर कोटी सूर्य एकत्र आले तर, असे 4-5 एकत्र आले तरी कागद सुद्धा शिल्लक राहणार नाही, जळून भस्म होईल सगळं. आणि तुमच्याकडे कोटी सूर्याप्रमाणे ज्ञान आहे. सांगतात अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुत आख्यायि कथासारम मम कर्ण रसायनम. अज्ञान ध्वांत विध्वंस, आम्ही अज्ञानी जीव आहोत आणि तुमच्याकडे कोटी सूर्याप्रमाणे ज्ञान आहे. बघा, ज्याच्याकडून ऐकायचं त्याच्या समोर आपण आपलं ज्ञान मिरवत बसायचं नसता. आपण काय म्हणायचं, आम्हाला काही कळत नाही हो, पण तुमच्याकडून आम्हाला ही माहिती पाहिजे, तेव्हा ती माहिती मिळेल ना. इको कमी करा, तेव्हा ती माहिती मिळेल का नाही बोला. आणि आपण जर एखाद्याला म्हणलं तर, आपण एखाद्याला म्हणलं अहो हे सगळं मला माहिती आहे, ते म्हणतं मग करतोय मनान, तुला काय करायचं, तुला माहिती आहे ना कर, बरोबर आहे ना. एखादा जर मला म्हणलं महाराज हे असं नसतं हे असं असतं, मी म्हणाल बस तू सांगाय उद्यापासून मी जातो घराकडं, असंच होईल का नाही? ज्याच्याकडून ऐकायचंय आपण त्याच्यासमोर आपण कोरं होऊन बसलं पाहिजे. चांगदेवानं मुक्ताईला पत्र पाठवलं, पण कसं बोला ओ माया हो, चांगदेवानं मुक्ताईला पत्र पाठवलं पण कसं कोरं पाठवलं ना, पण कोरं पाठवलं तर ते चांगलं झालं. हे बघा, कोरं असल्यामुळं निदान काहीतरी लिहिता तरी आलं ना, उपदेश तरी करता आला ना. माणसानं एक तर पूर्ण ज्ञानी असावं नाही तर अज्ञानी असावं. पूर्ण ज्ञानी असेल तर त्याचा उद्धार होतो आणि अज्ञानी असेल तर सांगितलेलं ऐकून त्याचा उद्धार होतो. प्रॉब्लेम आहे मधल्याचा.
कळत तर काही नाही, मुख तर बसत नाही. बरोबर आहे? काहीला मला कळत नाही हे सुद्धा कळत नाही. कळलं का माझं बोलणं तुम्हाला? हे बघा, ज्या झाडाला फळं आहे ना ते वाकलेलं आणि झुकलेलं असतं. ज्या झाडाला फळ नाही ते ताईट असतं. फळल्या तरूची शाखा सहजे भूमीशी उतरे देखा. ज्या झाडाला फळ आहे ते वाकलेलं असतं. ज्या माणसाकडं ज्ञान आहे त्याच्याकडं नम्रताच असते. आणि अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले त्यांच्याकडे ज्ञान कमी पण आव जास्त असतो. आव जास्त आणतात ना. ज्ञानाचं काही काही भजन्याला एकच अभंग पाठ असतो, पण टाळ फेकून आणाय जोर करतो. असंच आहे ना, गावात काही काही भजन्याला एकच चाल असते आणि त्याचा तो ठरलेला अभंग असतो. तो जर म्हणायला लागला तर ते म्हणतात यार आपला आहे तो अभंग. बरोबर आहे? त्याचा अभंग ठरलेला आणि त्याची चाल ती ठरलेली असते. पण बोल देतो का कोणाला? कोणालाच बोल देत नाही. बरोबर आहे ना? त्याला वाटतंय मी तुकाराम महाराजाचा चुलताच आहे. बरोबर आहे ना? महाराज म्हणले हे बघा माझ्याकडे काय सांगायचे मला, जाणतं व्हा पण जाणून नेमतं होणं गरजेचं असतं. जाणता असावं माणसानं पण जाणून नेमता असावं. छत्रपतीला उपाधी लावतात, कोणता राजा? जाणता राजा. कळलं माझं बोलणं? जाणता असावं पण नेमता असावं. जाणता असून जर नेमतं नसेल तर त्याला फायदा नाही. महाराज एवढे पंचमवेद गाथा लिहिणारे तुकाराम महाराज पण देवाकड मागत असताना लहानपण मागतात.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहान म्हणा, सर्वांनी म्हणायचं.
देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा,
वा वा.
मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण.
लहानपण देगा देवा, लहानपण
तुका म्हणे
वा वा वा.
तुका म्हणे
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण मुंगी साखरे कारवा,
मुंगी साखरे कारवा.
लहानपण देगा
देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण
देगा देवा.
लहानपण देगा देवा, लहानपण. म्हणा म्हणा जोरात म्हणा. लहानपण मुंगी साखरे चारवा, लहानपण. वा जोरात. लहानपण. वा सासू म्हणून मिरू नका. लहानपण देगा देवा. आहे तू सासू, आता सगळ्यालाच माहिती आहे होय. सासू काय सांगावं लागते का कीर्ती सासूची? माहीतच असते ना ही सासू आहे म्हणून. पण त्या सासूनं सासूचा तोरा लई मिरवायचा नाही.
तिनं सुने पुढं हाय मी सासूबाई पण कर तुझ्या मनान काय करायचं, ते सून जीव लावल का नाही? बरोबर आहे ना? अहो लहान झाल्यावर कोणी जीव लावतं? लहान लेकराकडून चूक होऊ द्या बरं, माणसं काय म्हणतात, अहो लेकरू आहे ते जाऊ द्या, लेकरू आहे जाऊ द्या, चुकत असतंय, लेकरू आहे त्याला काय असतं, चूक झाली तर माफ करतात. अजून सांगू, चूक झाली तरी लहानपण घ्या तरी लोक माफ करतात. आता मोठे मोठे माणसं बोलताना शब्द चुकून जातात, पण चुकल्यावर काय म्हणतात, कुणाचं अंतकरण दुखवलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. बरोबर आहे? माझ्या बोलण्यामुळं जर कुणाचं अंतकरण दुखलं असेल तर माफी असावी, एवढं म्हणलं तरी वाद शांत होतो. भांडण कधी होतं? लहानपण नाही घेतलं की भांडण होतं, बाकी दुसरं काय? भांडण होण्याचं कारण काय? लहानपण घ्यायला कोणी तयार नसतं म्हणून भांडण वाढत राहतं. चुकू द्या, एखाद्या माणसाचे पैसे जरी तुमच्याकडे असले आणि लवकर वेळेवर देणं होत नसलं तर पुढच्या घेणाऱ्यानं काय म्हणावं, हे बघ दादा मला इच्छा आहे तुला पैसे, मला तुझा रुपया ठेवायचा नाही आणि मी तसा माणूसही नाही, पण तुला माहिती आहे माझी परिस्थिती कशी आहे, हे बघ माझ्याकडून त्रास होतोय तुला पण मला याची जाणीव आहे, पण घे सांभाळून मला. पुढचा म्हणतो जाऊ दे राहू दे, तुझ्याकडे येतील तेव्हा दे. काय म्हणतो? तुझ्याकडे येतील तेव्हा दे, नको टेन्शन घेऊ. लहानपण घेतल्यामुळं काम झालं का नाही? काम झालं ना. लहानपण घेतल्यामुळं 2-3 महिन्याची सवलत मिळाली का नाही? मिळाली ना. तुम्ही कोणत्या गोष्टीत लहान व्हायला शिकले, आता लहान झाली की बरीचशी कामं होतात. कळलं माझं बोलणं? म्हणून लहान व्हा. महाराज म्हणले आम्ही अज्ञानी आहोत, ज्ञान मिळवायचं असेल तर लहान होऊनच जावं लागत असतं. आम्ही अज्ञानी जीव आहोत आणि तुमच्याकडं कोटी सूर्याप्रमाणे ज्ञान आहे. तुम्ही काय करा, एवढं ज्ञान ऐकायला तर आम्हाला वेळ नाही. मग सुत आख्याही कथा सारम मम कर्ण रसायनम, तुम्ही आम्हाला कथा सार जे असेल ते सांगा. आता हे भागवत 7 दिवसात सांगणं होणार आहे का? अजिबात नाही. याचे श्लोक आहेत 18,000. हे 7 दिवस वाचायचं म्हणलं तरी संपणार नाही, सांगणं तर सोडून द्या. बरोबर आहे? मग आता कथाकार काय करतात? कथाकार तुम्हाला सार सार कथा सांगत राहतात. म्हणून महाराजांनी हेच सांगितलं, सुताख्या ही कथा सारम मम कर्ण रसायनम. माझे कान ते कथासार ऐकण्यासाठी आसुसलेले आहेत, आणि ज्याचे कान आसुसलेले आहेत ना त्या श्रोत्याला सांगण्यात मजा आहे.
ज्याचे कान कशानं तरी भरलेले आहेत त्याला कथा सांगण्यात मजा नाही. जो तहानलेला आहे त्याला पाणी पाजण्यात मजा आहे. जो भुकेलेला आहे त्याला खाऊ घालण्यात बोला मजा आहे. बरोबर आहे ना? जो भुकेलेला आहे त्याला खाऊ घालण्यात मजा आहे. जो तहानलेला आहे त्याला पाणी पाजण्यात मजा आहे. जो पडलेला आहे त्याला उचलण्यात मजा आहे. ज्याला तहान नसल आणि त्याला जर पाणी द्यायला लागले तर तो म्हणतो बिसलरी नाही का हो? काय म्हणतो? तहान नसल्यावर काय म्हणतो? बिसलरी नाही का हो? आणि बिसलरी दिली तर जास्त थंडी आहे का हो? काय म्हणतो? जास्त थंडी आहे का हो? बरं थंडी बी नसली तर सनरीजची नाही का हो? तुला वल्ल्या फोका नाही पिना, तहान लागली तर पाणी पिलं पाहिजे. जो तहानलेला आहे तो चौकशा करतो का? तो पाणी घेतो आणि पितो, आणि पिल्यावर मग त्याला तो म्हणतो अहो पण हे बरं आहे, जाऊ द्या, तहान लागली होती, काय करता त्याला. जो तहानलेला आहे त्याला पाणी पाजण्यात मजा आहे. म्हणून म्हणतात कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी प्यासे को पानी
पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू से क्या फायदा.
हा हा
मैं तो मंदिर गया पूजा आरती की, पूजा
पूजा करते ही मन में ख्याल आ गया.
हे मैं तो मंदिर गया पूजा आरती की, पूजा करते हुए मैंने ख्याल आ गया. अभी बाप किसे कभी
माँ बाप की सेवा की ही नहीं, सिर्फ पूजा के करने से क्या फायदा?
कभी
प्यासे को पानी
पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा?
कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा? कभी प्यासे को पानी पिलाया नहीं,
बाद अमृत पिलाने से क्या फायदा?
कभी प्यासे को पानी. हा चला लवकर चला. कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा?